नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या छोट्याशा भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज करूयात आपण ढेमसाची भाजी. ढेमसं म्हणजे विदर्भात ही खूपच खास भाजी असते आणि उन्हाळ्यात जेव्हा भरपूर ढेमसं मिळतात तेव्हा तर ही हमखास बरेचदा केली जाते. रस आणि ढेमसाची भाजी हा बेत खूप खास असतो. यावर्षी आम्ही केली नाही ही भाजी असं कधी होणार नाही, पण कधीतरी ही ढेमसं चांगली मिळतात तेव्हाच ही करावी लागते. तर या भाजीत काही विशेष नाही, पण खसखस मात्र अवश्य घालावी लागते, त्याने खूप छान स्वाद येतो. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग, खसखस असं घालायचं. त्याच्यानंतर कांदा भरपूर घालायचा या भाजीला आणि मग आपले थोडे कोरडे मसाले, हा घरगुती गोडा मसाला, हळद, तिखट, मीठ, धणेपूड असं मी छानसे मसाले घालून घेतले. छान एकत्र करायचे. कांदा मस्त परतवून घ्यायचा याच्यामध्ये. भरपूर कांदा आणि खसखस घातल्यामुळे ही भाजी एकदम मस्त चविष्ट होते आणि वेगळ्या आणि छान चवीची लागते. ढेमसं मात्र फक्त जरड असायला नकोत, कोवळी असायला हवी, तर ही भाजी आणखी चवदार होते. मी छान बारीक चिरून घेतले, तर तुम्हाला असं वाटत असेल की तो जरा दुधी भोपळा आहे, पण नाही, ही ढेमसं आहेत. आणि मग मी याच्यात थोडंसं रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, छानपैकी मस्त रंग येतो भाजीला. आणि आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, म्हणजे छान रस्सेदार ही भाजी होते. आणि याला शिजायला मात्र थोडा वेळ द्यावा लागतो, लगेच झटपट ही काही शिजत नाही, म्हणूनच जरा बारीक चिरून घेतले की जेणेकरून लवकर शिजावी. तर अशी भाजी 10-15 मिनिटात, 20-25 मिनिटं किंवा जास्तीत जास्त जर जरड असतील ढेमसं तर तशी शिजते. आणि अशी मस्त गरमागरम भाजी आणि छान फुलके असा मस्त बेत खूप खास लागतो. तर जेव्हा ढेमसं मिळतील तेव्हा नक्की या पद्धतीने ही भाजी करून बघा. अगदी खास विदर्भातली खसखस घालून केलेली ढेमसाची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र पण विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या छोट्याशा भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज करूयात आपण ढेमसाची भाजी. ढेमसं म्हणजे विदर्भात ही खूपच खास भाजी असते आणि उन्हाळ्यात जेव्हा भरपूर ढेमसं मिळतात तेव्हा तर ही हमखास बरेचदा केली जाते. रस आणि ढेमसाची भाजी हा बेत खूप खास असतो. यावर्षी आम्ही केली नाही ही भाजी असं कधी होणार नाही, पण कधीतरी ही ढेमसं चांगली मिळतात तेव्हाच ही करावी लागते. तर या भाजीत काही विशेष नाही, पण खसखस मात्र अवश्य घालावी लागते, त्याने खूप छान स्वाद येतो. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग, खसखस असं घालायचं. त्याच्यानंतर कांदा भरपूर घालायचा या भाजीला आणि मग आपले थोडे कोरडे मसाले, हा घरगुती गोडा मसाला, हळद, तिखट, मीठ, धणेपूड असं मी छानसे मसाले घालून घेतले. छान एकत्र करायचे. कांदा मस्त परतवून घ्यायचा याच्यामध्ये.